माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने आभार मानतो. महाराष्ट्रामध्ये 500 मतदारामागे एक म्हणजे 1,94,000 विशेष कार्यकारी अधिकारी 36 जिल्ह्यामधनं नियुक्त होणार आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतला आहे आणि हा निर्णय घेत असताना विशेष कार्यकारी अधिकारी यांचे अधिकार व कर्तव्य जे नवीन सूचना आल्या आहेत, नवीन GR प्रमाणे आहेत, तर 13-14 अधिकार विशेष अधिकार देण्यात आले आहे. आणि त्यामुळे विशेष कार्यकारी अधिकारी हे पद आता शोभेचं नाही आहे, तर त्यांना विशेष जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्यामुळं राज्यामध्ये ज्या काही महत्त्वाच्या विषयामध्ये, विकासाच्या विषयामध्ये, दक्षता समित्यामध्ये आणि ग्रामसभे आणि जे जे काही विकासाचे विषय असतील त्यामध्ये आता विशेष कार्यकारी अधिकारी काम करणार आहे. विशेष कार्यकारी अधिकारी हे शासनाच्या विविध योजनेमध्ये सहकारी म्हणून काम करणार आहे. विशेष कार्यकारी अधिकारी ग्रामस्तरावरच्या आणि तालुका स्तरावरच्या सर्व अधिकाऱ्याशी समन्वय करणार आहे, पोलिसांशी सुद्धा समन्वय राखणार आहे. आणि त्यामुळं या 13 पेक्षा जास्त जबाबदाऱ्या विशेष कार्यकारी अधिकाऱ्यावर येणार आहे. आणि त्यामुळे राज्यातली 1,94,000च्या वर 10वी पास असलेले जे युवक आहे, जे सामाजिक आणि मोठ्या प्रमाणावर सेवेमध्ये काम करतात, त्या सर्व युवकांना आणि मोठ्या प्रमाणावर नागरिकांना आणि उत्कृष्ट काम करणाऱ्या माजी अधिकाऱ्यांनासुद्धा यामध्ये घेता येणार आहे. माझ्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय समिती केली आहे. निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये 1,94,000 विशेष कार्यकारी अधिकारी आम्ही नियुक्त करू.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.